नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या आम्ही कोकणी चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणार आहोत रत्नागिरीमध्ये असलेल्या जयगड या किल्ल्याच्या रोडवरती असलेलं श्री जयविनायक मंदिर पाहण्यासाठी. जयगड या किल्ल्याकडे जात असतानाच आपल्याला रोडच्या अगदी बाजूला श्री जयविनायक मंदिर पाहायला मिळतं. मंदिराच्या परिसरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला शांतता नक्कीच जाणवेल. आजूबाजूला असलेलं सुंदर असं गार्डन आपलं मन मोहून घेते. मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी एक छोटासा तलाव दिसतो. त्यात असलेले रंगीबेरंगी मासे आपले मन त्याकडे आकर्षित करून घेतात. मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करण्यापूर्वी आपल्याला पाण्याने हातपाय धुवावे लागतात आणि त्यानंतरच आपण मंदिरात प्रवेश करू शकतो. मंदिर बांधून आज जवळपास दहा वर्षे झालेली आहेत. आजही याची बांधण्याची पद्धत जशी होती तशीच आहे. उत्तमरित्या या मंदिराचे जतन केले जाते. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी आपल्याला मंदिराच्या बाहेरच गणपतीचे वाहन असलेला मूषक दिसतो आणि आपण प्रथम त्याचे दर्शन घेऊन या मंदिरामध्ये प्रवेश करतो. हे जयविनायक मंदिर तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा रोजी जे एम डब्ल्यू ग्रुपच्या वतीने बांधलेलं आहे. मंदिराच्या अवतीभोवतीचा परिसर हा पूर्ण दगडाने बनवलेला आहे. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये असलेली गणेशाची मूर्ती खूपच सुंदर आणि आकर्षित दिसते. मूर्तीकडे पाहिलं तर ती मूर्ती आपल्याशी बोलत असल्याचा भास नक्कीच जाणवतो. मूर्तीच्या वरील बाजूस अष्टविनायकाच्या मूर्ती आपल्याला कोरलेल्या दिसतात.
गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर बाहेरच्या बाजूने जर आपण मंदिराची संपूर्ण बांधणी पाहिली तर अतिशय सुंदर असं बांधकाम केलेलं पाहायला मिळतं. मंदिराच्या अवतीभोवती पाहिलं तर एका बाजूला रामभक्त हनुमानाची एक छान अशी उभी मूर्ती पाहायला मिळते. जयगड किल्ला जर तुम्ही पाहायला जात असाल तर नक्कीच रस्त्यालगत असलेल्या या जयविनायक मंदिराचं दर्शन घ्यायला विसरू नका. माझा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आम्ही कोकणी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.